निंबोळ्यात बिबट्याचा कहर, 6 शेळ्यांचा बळी. देवळा तालुक्यातील निंबोळा गावात बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नुकत्याच घडलेल्या घटनेत बिबट्याने एका शेतकऱ्यांच्या 6 शेळ्यांवर हल्ला करत त्यांचा बळी घेतलाय. ही घटना शनिवारी मध्यरात्री घडली असून शेतकरी श्री गंगाधर धर्मा निकम यांच्या मालकीच्या शेळ्यांना बिबट्याने भक्ष्य केले. गंगाधर निकम यांनी आपल्या पशुधनाचे रक्षण करण्यासाठी शेळ्या शेतातील गोठ्यात ठेवलेल्या होत्या. मात्र बिबट्याने या गोठ्यात आत प्रवेश केला आणि 6 शेळ्यांचा जीव घेतला. या घटनेमुळे गंगाधर निकम यांचे मोठे लाखो रुपयाचे आर्थिक नुकसान झाले असून त्यांच्यासह गावातील इतर शेतकरीही चिंतेत आहेत. गेल्या काही महिन्यात देवळा तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्याचे प्रमाण वाढले आहे. निंबोळ्यासह इतर गावांमधून अशा घटना वारंवार समोर येत आहेत. शेतकऱ्यांनी वन विभागाकडे त्वरित उपाययोजना करण्याची मागणी केली आहे व नुकसान भरपाई द्यावी अशी येथील शेतकऱ्यांची मागणी आहे. गावकऱ्यांनी बिबट्याच्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी पिंजरा लावण्याची मागणी केली असून वन विभागाने तातडीने कारवाई न केल्यास पुढील काळात शेतकऱ्यांचे अधिक नुकसान होण्याची भीती व्यक्त केली आहे. S9TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
तर आपण बघत आहात S9 news. धक्कादायक बातमी अशी की देवळा तालुक्यात वारंवार बिबट्याचा संचार हा आपल्याला विविध माध्यमातून, नेटवर्कच्या माध्यमातून किंवा न्यूज माध्यमातून आपल्याला बघावयास मिळत आहे. तर ह्याच पार्श्वभूमीतून निंबोळा या गावी 1 किलोमीटर अंतरावर असलेले हे शेतकरी कुटुंब राहत असते. हे 6 जनावरे या बिबट्याने फाडले आहेत. बाबा, मला सांगा, नेमका हा प्रकार रात्री केव्हा झाला असेल किंवा आपल्याला समजलं केव्हा आणि काय सांगाल?
हा, त्या 12-1 वाजता घटना होईल शेती.
बरोबर.
बिबट्याने दोन बोकड्या, बकऱ्या बकऱ्या तोलोर होत्या जनासारख्या, ते महिना जणत्यात त्या.
हम्म, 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 बरोबर.
आणि बोकड्या मागावतात मी जोडी 25,000 ले मी दिदा नाही.
बरोबर.
मी 28,000 सांगू.
एकंदरीत किती नुकसान झालेलं वाटते?
1 लाख दरीचा 1 लाख नी नुकसान शे बकऱ्या मागायने असे 25,000 नाही एकच बकरीची.
बरोबर.
दोन दोन बोकड्या देत त्या.
इथून मागे पण आपल्याला कधी बिबट्याचं दर्शन वगैरे झाले दिसले का?
काहीच नाही अजून. काय हो, पहिलाच प्रसंग आहे. अजून कधी हाय त्याच येईन म्हणे कायम बकऱ्या इथेच राहतील.
बाबा करतो.
मी बकर कॅश शे कायम ना.
हम्म, हम्म,
आता नुकसान भरपाई होईन मला 2-3 बकऱ्या लगेच टाकण्यास.
बरोबर.
मला बकरी सोय करमत नाही.
तुमच्या काय असेल, प्रशासनाकडे काय मागणी असेल?
मागणी का म्हणे आज 1 लाख नी नुकसान छेसच ती.
हम्म, हम्म,
गांधीच 1 लाख दरी चाला ना.
बरोबर.
लाख ना पुढेच पाहिजे मालिक. बकऱ्या म्हणजे वंडा ठाव होता कडबन बकऱ्या.
तुमचे वन विभाग असतील किंवा प्रशासन असेल यांच्याकडे तुमची मागणी काय आहे या संदर्भात?
साहेबकडे ना मागणी, आता मागणी म्हणे आता आज 1 लाख नी नुकसान शेष बाती 1 लाख ना पुल्ली.
लवकरात लवकर इथून पुढे असं होणार नाही. आज बाबांचं झालं, उद्या दुसरं कोणाचं होईल.
रात्री शेतकरी पण पाणी भरायला जातात कांद्यांना.
बरोबर.
त्याच्यामुळे खूप भीतीचं वातावरण पसरलंय आजूबाजूच्या याच्यामध्ये एरियामध्ये. तर पुन्हा असं होणार नाही याची प्रशासनाने दखल घ्यावी.
मित्र, आपण या दृश्यातून बघितलं की अतोनात या शेतकऱ्यांचं 1 लाखाचं नुकसान इथं झालेलं आहे. तसेच या घटना संदर्भात येथील वन विभाग अधिकारी हे सुद्धा या घटनास्थळी पोहोचलेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. तर नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव भूपेंद्र सुदाम राठोड, वनरक्षक डोंगरगाव. सकाळी साधारण 8 वाजता मला श्री गंगाधर धर्मा निकम यांनी मला फोन केला की आमच्या शेतामध्ये असं असं नुकसान झालेलं आहे. आल्यानंतर बघितलं की त्यांचं म्हणणं होतं की लांडग्याने आमच्या बकऱ्या नुकसान झालेलं आहे. तर आल्यानंतर बघितलं तर लांडग्याने नुकसान केलेलं नव्हतं. ते ते बिबटं आम्हाला जे सर्वप्रथम आल्यानंतर आम्ही मार्क्स बघतो, ते बिबट्याचे मार्क्स दिसले. मार्क्स बघितल्यावर आम्ही बघितलं, दुसऱ्या शेतापर्यंत जाऊन बघितलं, पुढे एक लवण आहे, लवणापर्यंत जाऊन बघितलं.
बरोबर.
तर बिबट्याने एक बकरी तिथपर्यंत ओढत नेलेली होती.
बरोबर.
आणि आल्यानंतर पाहिलं मी, आता पंचनामा करायचा, पंचनामाची कारवाई सुरू आहे, एक जबाब घ्यावा लागेल आणि नक्कीच लवकरात लवकर त्यांना जी त्यांचं नुकसान झालं आहे त्याची भरपाई मिळेल. आणि एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर मागील एक साधारण 1-2 वर्षापासून निंबोळा गावामध्ये बिबट्याचा संचार तर नाही आहे, महालपाटण्यापर्यंत तिकडं होता. आपण वेळोवेळी त्यावेळेस पिंजरा वगैरे लावतो. तर हे पहिलीच घटना आहे. नक्कीच आम्ही यापुढे आमची कारवाई करू.
सर, एकंदरीत आपण बघत आहात 2-3 महिन्यापासून सलग न्यूज माध्यमातून आपण बघत आहात सर्वीकडे बिबट्याचा संचार हा दिसत आहे. तर असं नाही वाटत की तुम्हाला वन विभागाचं दुर्लक्ष होतंय?
नाही, वन विभाग वेळोवेळी याच्यावर काम करत असतो. जसं की आता दहिवडला एक बिबट्या निघाला होता, साधारण 2-3 दिवसापूर्वीची गोष्ट आहे. तर आम्ही वेळोवेळी आम्हाला माहिती मिळते त्यावेळेस आम्ही जातो आणि योग्य त्या उपाययोजना करतो. तसंच मी या माध्यमातून सांगेल की आता इथे संध्याकाळच्या वेळेस थोडंसं फटाके फोडणं वगैरे नागरिकांनी काळजी घ्या आणि लहान मुलांनी थोडंसं शाळेत जाताना किंवा परिसरामध्ये शेतकरी काम करताना यांनी काळजी घ्या.
मित्रांनो, त्यांनी सांगितलं आहे की आम्ही वेळोवेळी ही दक्षता घेत असतो आणि सगळ्यांनी काळजी घेणं हे गरजेचं आहे. रात्रीच्या वेळेस एकट्याने कोणी बाहेर पडू नये हा त्यांच्या माध्यमातून संदेश आपल्यापर्यंत मी S9 न्यूजच्या माध्यमातून पोहोचवत आहे. रात्रीच्या वेळेस अपरात्री एकट्याने कोणीही बाहेर पडू नये, तसेच समूहाने आपण शेतात कामे केले पाहिजे. S9 न्यूजसाठी मी शरद भाटे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.